Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू कितीही कठीण इच्छा माझ्यापुढे कर, ते पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुझ्याकडे देत आहे. माझे देवदूत ते तुझ्याकडे घेऊन येत आहेत. तुझ्यासाठी एक खूप मोठे भेटवस्तू देण्यासाठी माझे देवदूत तुझ्यापर्यंत येत आहे. तुझी असलेली चिंता नष्ट करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत देत आहे. या संदेशाला वगळून पुढे जाऊ नकोस. शेवटपर्यंत ऐकलेस तर माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात असे काही चमत्कार करतील ज्यांची तू माझ्याकडे प्रार्थना करत आहेस. जे चमत्कार तुला हवे आहेत त्यासाठी तुझी प्रार्थना स्वीकार होत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांचा झरा ओतणारा देव आहे. तू चिंता थांबव, काळजी मुक्त राहा. देव म्हणतात, तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात, तेव्हा घाबरून जाऊ नका. थोडा धीर धरा, संयम ठेवा. तुमच्यासाठी देव सर्वोत्तम कार्य करत आहे. तुमच्या दिशेने ते सर्व काही चमत्कार एकत्रित होऊन येत आहे. तुमच्या इच्छा तुम्ही देवांना प्रगट करा, त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. भाग्योदय होण्याचा कालावधी जवळ येत आहे. तुम्ही केलेली कर्म देवांनी पाहिली आहे. स्वामी म्हणतात, तू ज्या शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहेस बाळा, तिथे तुझ्यासाठी एक नवीन चमत्कार रोज होणार आहे, कारण तो मी तुझ्यासाठी निश्चित केला आहे. बाळा, तुम्ही मागितलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे, पण थोडा धीर आणि संयम बाळग. या काळात तुम्ही ज्या काही इच्छा करत आहात त्या काही काळातच पूर्ण करण्यात येतील. तुम्हाला या ब्रह्मांडाकडून, या देवांकडून पूर्ण शक्तीसह ते आशीर्वाद देण्यात येतील आणि तुमच्या सर्व काही मनोकामना, इच्छा पूर्ण केल्या जातील. देव म्हणतात, तू माझ्यावर संपूर्ण विश्वास करू शकतोस. बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी अविरत सुरू आहे, ते अखंडरित्या सुरू आहे.
देव म्हणतात, बाळा, तुला या आयुष्याबद्दल त्या चिंता नको आहेत, कारण तू माझा बाळ आहेस आणि मी तुझ्या त्या सर्व काही चिंता दूर करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे. बाळा, एक ध्यानी धर, जे काही तुझे ध्येय आहे, जे काही तुला आशीर्वादांच्या रूपात प्राप्त करायचे आहे ते निश्चित कर आणि ते तुझ्या मनात ठसव आणि मग तू ते प्रयत्न कर. जेव्हा तू त्या प्रयत्नाच्या दिशेने चालशील तेव्हा तुला ते सर्व काही आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होत जाईल. तुझ्यासाठी येणारा प्रत्येक दिवस आनंददायी ठरणार आहे, कारण देव तुझ्यावर कृपा करत आहे. ती कृपा तू पात्र आहेस, म्हणूनच देव तुझ्यावर कृपाचा आशीर्वाद देत आहे. देव म्हणतात, तुला जे काही हवे आहे ते तुझ्या मनातून स्पष्ट कर. या विश्वाला तू जे काही मागत आहे ते देण्याशिवाय विश्वाला पर्याय उरणार नाही. देव म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमच्यासाठी खूप काही भरभराट आणि आनंदाचे क्षण तुमच्याकडे वेगवान गतीने येत आहे, यावर विश्वास ठेवा. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी देव तयार करत आहे. तुमच्या जीवनात तो उत्साह, तो आनंद तुम्ही प्राप्त कराल आणि तुमचे जीवन सुख, समाधान, प्रगती, आरोग्याने भरपूर होईल. मी तुझ्यावर प्रेम करणारा देव आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जे काही मागत आहेस ते तुला इथून पुढे पुढील हप्त्यात प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव. आजचा दिवसही तुझ्यासाठी शुभ आणि शुभच आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा संदेश आणि आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. स्वामी या संदेशातून तुम्हाला आशीर्वाद रूपी चमत्कार देत आहेत. ते जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला स्वीकार करतील त्यांच्या जीवनात स्वामीदेव ते चमत्कार घडवून आणतील, यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि आनंददायक आहे, ते स्वीकार करा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखी, आनंदी आणि उत्साही ठेवोत. दिवसेंदिवस तुमचे आरोग्यही उत्तम राहून तुम्हाला ती प्रगती साध्य हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.